बातमी आहे आंदोलन संदर्भातील. पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ दिनांक 15 जून 2022 रोजी सायंकाळी काँग्रेस पक्षाच्या वतीने केंद्र सरकार विरोधात आंदोलन करण्यात आलं. केंद्रातील मोदी सरकार जाणून बुजून काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांना ईडी यंत्रणेच्या माध्यमातून त्रास देत आहे. त्याचबरोबर दिल्ली पोलीस देखील मोदी सरकारच्या आदेशावरून काँग्रेस कार्यकर्त्यांवर दडपशाही आणि मारहाण करत असल्याचा आरोप पिंपरी चिंचवड शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आला. मोदी सरकारच्या सांगण्यावरून दिल्ली पोलिसांनी ऑल india काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात घुसून काँग्रेस कार्यकर्त्यांना मारहाण केल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. केंद्रातील मोदी सरकारची दडपशाही अशीच सुरू राहिली तर आम्ही रस्त्यावर उतरून जेल भरो आंदोलन करण्याचा इशारा पिंपरी चिंचवड शहरातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी दिला आहे. पाहूयात.
आजच्या देशामध्ये आजचा सगळ्यात मोठा काळा दिवस म्हणून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आज नोंदवतो. देशाचं अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये कालच आपल्याला कल्पना आहे की अमानुषपणे पोलिसांनी कोणाच्या तरी आदेशानुसार त्या ठिकाणी जाऊन काँग्रेसच्या नेत्यांवरती आणि काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवरती आपल्याच माध्यमातून आपण चॅनलवरती दाखवलेलं आहे की चुकीच्या पद्धतीने अमानुषपणे मारहाण त्या ठिकाणी झाली, त्याचा जाहीरपणे निषेध करण्याची आजची ही आमची निषेध सभा होती. राहुलजी गांधी यांच्यावरती ज्या पद्धतीने सातत्याने गेली 3 दिवस जी ईडीच्या माध्यमातून चौकशी चालू आहे, त्या चौकशीच्या माध्यमातून आमचा हाच प्रश्न त्या ठिकाणी समोर आहे की हा जो तपास हेरॉल्डच्या माध्यमातून जो चालला आहे, हा तपास मनमोहन सिंग साहेबांचं जे सरकार होतं त्यावेळेस भाजपाचे नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी हा विषय मांडलेला होता. त्या विषयावरती नंतर गांधी परिवाराने स्पष्ट करून दिलं होतं की याची चौकशी निपक्षपातीपणे झाली पाहिजे आणि त्याची चौकशी झाली आणि चौकशी होत असताना तो प्रश्न पूर्णपणे निकाली निघाला. पण ह्या केंद्रामध्ये आरूढ झालेलं मोदी आणि शहाचं सरकार आहे, त्यांनी चुकीच्या पद्धतीने पुन्हाही ईडीची कारवाई गेली 3 दिवसापासून सातत्याने राहुलजींवरती त्या ठिकाणी 9-9 तास चौकशी करण्याचे जे षडयंत्र चालवलं आहे. आमचा प्रश्न त्यांना एकच आहे की आपण मग राफेलची का नाही चौकशी लावे, आपण काळा पैसा किती आणला त्याची का नाही चौकशी लावत, आपण ज्या ज्या पद्धतीने आपण जाहीरनामा प्रसिद्धी केला आपला त्याची चौकशी का नाही लावत. आमची तीच मागणी आहे की ज्या तपासाचं त्या ठिकाणी पूर्णपणे तपास तो निकाली निघाला हेराल्ड प्रश्नी आणि तो तपास पुन्हा उकरून काढायचं आणि देशामध्ये अस्थिरता निर्माण करायची. ही अस्थिरता का निर्माण करायची? कारण देशामध्ये महागाईनी त्रस्त झालेली जनता आहे. या जनतेचं लक्ष विचलित करायचं आणि लक्ष दुसरीकडून घेऊन जायचं. कामगार असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, यांचे कायदे अमानुषपणे हुकुमशाही पद्धतीने ED, CBI याचा वापर करून देशाच्या नेत्यांना त्रास द्यायचा, एवढा चुकीच्या पद्धतीने एक कलमी कार्यक्रम या मोदी आणि शाह सरकार चालवला आहे. त्याचा जाहीरपणे आम्ही निषेध करतो. आणि जर राहुल गांधींवरती पुढची त्यांची कारवाई जर चुकीच्या पद्धतीने अजून झाली तर आपल्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहर काँग्रेसच्या वतीने आपल्याला एवढं नमूद करतो की या ठिकाणी जेल भरो आंदोलन होईल, काँग्रेसचा कार्यकर्ता पेटून उठेल आणि पोलिसांच्या गाड्या देखील कमी पडतील. एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते जेल भरो आंदोलनामध्ये सहभागी होतील. कारण मुळामध्ये हे शहरच काँग्रेस पक्षाने निर्माण केलेलं आहे, त्यामुळे काँग्रेस पक्षाला मानणारा इथं फार मोठा वर्ग आहे. त्यामुळे आमचा आजचा पूर्णपणे जाहीरपणे निषेध या मोदी आणि शाह सरकारचा आम्ही या ठिकाणी नोंदवतो आणि या ठिकाणी थांबतो.
ते ज्या पद्धतीने ते वापरतायत, ईडीचे चौकशी फक्त राहुल गांधीवर किंवा सोनिया गांधीवर करणं हे आत्ताच्या काळात का भाजपला सुचलं हे मला समजलं नाही. एका बाजूला सोनिया गांधी हॉस्पिटलमध्ये सिरियस असतात, एकुलता एक मुलगा ज्या परिवाराने या देशासाठी आहुती दिला आणि त्या परिवारावर या पद्धतीने ईडी असो किंवा सीबीआयच्या चौकशी करणं अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे भारतीय जनता पार्टीचं. या देशामध्ये राहुल गांधीच फक्त राहिला का ईडी आणि सीबीआयच्या चौकशी करण्यासाठी? म्हणून या पद्धतीने केंद्र सरकार जे ईडीचे जनरल तुम्ही बघितलं चौकशी गेल्या 3-4 वर्षांनी ज्या पद्धतीने केलेले आहे, जे राजकीय विरोधक असतात त्यांना कुठेतरी दाबण्याचं काम किंवा त्यांना संपवण्यासाठी हे यंत्रणा वापरलं जातं.